उमरगा येथे लेखिका साहित्य संमेलन भरविण्यात येणार. ग्रामीण भागात वाचन व लेखन संस्कृती रुजावी तसेच ग्रामीण भागातील महिलांचा साहित्य निर्मितीमध्ये सहभाग वाढावा यासाठी मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीने उमरगा येथे मराठवाडा स्तरीय लेखिका साहित्य संमेलन घेण्याची घोषणा मराठवाडा साहित्य परिषदेचे अध्यक्ष प्राचार्य कौतिकराव ढोले पाटील यांनी केली आहे. मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी उमरगा मराठवाडा साहित्य परिषद शाखेच्या वतीने येथील जिल्हा परिषद शाळेच्या सभागृहात साहित्य संवाद बैठक घेण्यात आली. यावेळी बोलताना प्राचार्य कौतिकराव ढोले पाटील यांनी उमरगा येथे मराठवाडा स्तरीय लेखिका साहित्य संमेलन घेण्यात यावी अशी घोषणा केली. या साहित्य संवाद बैठकीसाठी मसापचे केंद्रीय कार्यवाह कुंडलिकराव आतकरे, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य तथा मसापचे कार्यवाह प्राध्यापक किरण सगर व उमरगा मसाप शाखा अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड, मसाप सदस्य नितीन तावडे, उपाध्यक्ष अरुण जाधव, साहित्यिक माधव इंगळेसह आदी कार्यवाह, कार्यकारिणी सदस्य, निमंत्रित सदस्य, साहित्यिक, कवी, लेखक यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी उमरगा मसा मसाप शाखेच्या वतीने उमरगा येथे मराठवाडा स्तरावरील लेखिका साहित्य संमेलन घेण्याची तयारी प्राध्यापक किरण सगर व प्राचार्य डॉक्टर दिलीप गरुड यांनी तयारी दर्शवली आहे. साहित्य संमेलन डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये घेण्याचे सर्वानुमते निश्चित करण्यात आले. या संमेलनाकरिता मसापकडून एक लाख रुपये अर्थसहाय्य करण्याची घोषणा प्राचार्य ढोले पाटील यांनी केली. प्रास्ताविक प्राध्यापक किरण सगर यांनी केले. सूत्रसंचालन गुंडू दूधभाते यांनी केले. आभार सुभाष वैरागकर यांनी मानले. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
पण साहित्याबरोबर माणसं एका वेगळ्या भावनेनं, एका वेगळ्या धाग्यानं या ठिकाणी जोडली गेली आणि ते त्या धाग्याचा पूर्ण दोरा म्हणजे प्राध्यापक किरण सगर. आपण सगळेजण मनी आहोत त्याच्यातले. आपल्या सगळ्यांना सातत्यानं गुंफून ठेवणं आणि एखादी संस्था अविरतपणे सातत्यानं पस्तीस चाळीस वर्ष चालवणं इंगळे साहेब फार अवघड गोष्ट आहे. कारण अलीकडे चार भावंड एकत्रित राहणं हे दुर्मिळ आहे समाजव्यवस्थेमध्ये. पण अपार असे कष्ट करणं, सातत्यानं सगळ्यांना संपर्क करणं, भेटणं, वेळ भरपूर देणं, ज्यांना वेळ देणं शक्य आहे, ज्यांच्याकडे संयम आहे. एकदा दोनदा एखाद्या माणसाला बोलून बघितलं, तिसऱ्यांदा नाही आला तरी त्याला आपण फोन करत नाही, हा येत नाही, कशाला बोलवायचं असं वाटायला सुरुवात होत आहे. पण प्राध्यापक
घेतलं पाहिजे. आम्ही पाहिजे ती मदत करू. मराठवाडा साहित्य परिषद तुम्हाला पाहिजे ती मदत करू, अगदी लाखभर रुपये सुद्धा देऊ. संमेलनासाठी कमी पडलेला निधी एक लाख रुपयापर्यंत आम्ही देऊ. बाकीचा तुम्ही करा.
पण बाकीचं तर तुम्हाला करावं लागेल का? आणि इथलं नियोजनही तुम्हाला करावं लागेल. औरंगाबादून येऊन नियोजन होत नाही, नियोजन तुमचं तुम्हालाच करायचं. आम्ही फक्त सांगू असं करा, असं करा, असं करा, असं करा. तर हे जर आपण या काठावरच्या आळंदच्या आळंद.
मंडळी अखिल भारतीय पातळीवरच्या संमेलनामध्ये त्यांचा सहभाग राहिलेला. म्हणजे आपल्याकडे आपलं नेतृत्व असेल, आपल्यावर माया करणारं नेतृत्व असेल, आपल्या गुणवत्तेची कदर करणारं नेतृत्व असेल तर आपल्याला ही संधी मिळू शकते. आणि अशा पद्धतीची संधी देण्याचं काम या सगळ्या केंद्रीय कार्यकारिणीच्या मंडळींनी केलं. एवढंच नव्हे तर विश्व साहित्य संमेलन सुद्धा ही संकल्पना पहिल्यांदा ढाले सरांनी कल्पना मांडली आणि ती यशस्वी करून दाखवली. पहिलं विश्व साहित्य संमेलन घेण्याचा बहुमान सुद्धा आपल्याला मिळाला महामंडळाचा कारभार आपल्याकडे असताना. तेव्हा अशा प्रकारचे अनेक कीर्तिमान, अनेक मोठमोठे विक्रम आपल्याकडे महामंडळ असताना कौतिकराव ढाले पाटील सर आणि दादा गोरे अतकरे यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून हे आपल्याला करता आलं. तेव्हा अशा नेतृत्वाला सॅल्यूट करणं, अशा नेतृत्वाला सलाम करणं, नेतृत्वाचा गौरव करणं, आपल्या शाखेमध्ये जेव्हा ते येतील तेव्हा आपण त्यांचा सन्मान करणं हे आम्ही आमच्या कर्तव्याचा भाग समजतो.